भाजपवरचा आमचा राग कधीच दूर होऊ शकत नाही, मात्र अजितदादांवरची नाराजी दूर होऊ शकते, असं म्हणत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काका पुतणे हे एकत्र येऊ शकतील असे संकेत दिलेत. बारामती खालोखाल Pimpri चिंचवड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला गेला आहे, त्याच्यामुळं या संकेताचे या शहरामध्ये काय परिणाम होतील हे आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष तुषार कामटे आहेत. रोहित पवारांनी तर संकेत दिलेत, एक पाऊल पुढे टाकले असं म्हणायचं आता तुम्ही?
100% भाजपला थांबवण्यासाठी जे शिव फुले शाहू आंबेडकर विचाराचे पक्ष आहेत, जे आमच्या विचारांचे पक्ष आहेत, त्यांच्यावर आमची युती होऊ शकते, हेच महाविकास आघाडी होऊ शकते. म्हणून महाविकास आघाडीमध्ये कुठल्या कुठल्या पक्षांना सोबत घ्यायचं हा निर्णय वरिष्ठांचा असला तरीही आम्ही भाजपच्या विरोधात जे आमच्यासोबत येतील त्यांना घ्यायला आम्ही तयार आहोत.
तुम्ही त्या अनुषंगाने आता इथले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करायलाही तयार आहात?
अजून आम्हाला संकेत तसे काय आलेले नाही आहे, परंतु महाविकास आघाडी म्हणून जर ते आमच्यासोबत येणार असतील, भाजपचे विचार सोडून आमच्यासोबत येणार असतील तर 100% आमचा एक पाऊल पुढे असेल.
म्हणजे या निमित्तानं भाजपवरचा राग तुम्हाला व्यक्त करता येऊ शकतो?
100% ज्या भ्रष्टाचार भाजपने आपल्या शहराचं वाटोळं केले त्यांच्या विरोधामध्ये आम्ही ताकदीने लढणार आणि त्यांना थांबवणार. त्यासाठी एक पाऊल मागे आमचं येण्याचे पण हे असेल, जागा वाटप असेल, हे असेल, ह्याच्यामध्ये आम्ही थोडे कमीपणा घेऊ पण भाजपला इथं थांबवू, हे आज या माध्यमातून संकेत देऊ इच्छितो.
या निमित्तानं आपण वरिष्ठ पातळीवरती सगळ्यांशी संवाद साधणार आहात. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असतील, रोहित पवार वेळोवेळी या ठिकाणी येत असतात, पवार साहेब असतील, यांच्याशी संवाद साधणार आहात?
100% भाजपला थांबवण्यासाठी माननीय पवार साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, ताई असतील, यांच्यासोबत चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
तर या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं जागांच्या वाटाघाटीमध्ये आम्ही थोड्याशा कमी जागा घेऊन एक पाऊल मागं येऊ असं म्हटलेलं आहे, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्यासाठी एक पाऊल पुढं या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं Pimpri चिंचवडमध्ये टाकलेलं आहे. आता अजित पवारांची राष्ट्रवादी काय निर्णय घेतात आणि हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपशी दोन हात करतात का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. नाजी मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.